पण कशा आहात? मस्त मजेत ना? आता सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळचे 9 वाजले आणि आपण आहे ना इकडं मोटर चालू केली आता मक्कावर, कारण की आणि 2-4 दिवस आपले व्हिडिओ पण नाही आले, कारण की या बघा इथं आपले कांदे काढायचं काम चालू होतं. इथले पूर्ण कांदे काढणे झाले आणि गाडी भरून विकून झाली. आता तिकडची चालू आहे आपली ती. तो तिकडचा जो पोल दिसतोय घरापासला, तिथं थोडंसं डोकं आहे, तिथं एक गाडी तयार केली आणि मग त्याच्यामुळं काही व्हिडिओ जमलं नाही बनवायला, कामं लई चालू होती. कांदे काढायचे म्हणजे सकाळी 7 वाजेपासून तर संध्याकाळी 7पर्यंत तेच एक एक कांदा काढायचा, कापायचा, त्याच्यामुळे आहे ना व्हिडिओ बनवायला काही जमलं नाही. मग आज आहे शुक्रवार, त्याच्यानंतर आज फुल लाईट येते, आजपासून 3 दिवस लाईट आहे फुल. तर शुक्रवार, शनिवार, रविवार. मग आपली इकडे मक्का पण सुकली होती आणि गव्हाला पण पाणी द्यायचं होतं. मग आता 3 दिवस आहे ना, तर आपलं भरणंच चालेल आता. 3 दिवस म्हणजे आता हे आजच्या दिवस जाईल एवढं भरायला, मक्का गहू, तिकडे गहू आहे ना पलीकडे. आणि मग 2 दिवस खाली आंबरीत जायचं आपले कांदे भरायला. त्याच्यात बी त्यांना खात टाकायची, खात टाकून शेवटची खात डोस द्यायचा आहे, तेवढं भरायचं. मग इकडं मक्का पण सुकली होती. आज 3 दिवस माझ्याकडे इकडे ड्युटी, इकडे हे उभे काम आहे कसं आहे याच्यात थोडंसं टाईम भेटतो, पण कांदे काढायचं म्हणलं आहे ना सारखा हात चालू राहतो इकडे. 2-3 दिवस काही जमलं नाही. आणि त्याच्यात आहे ना आपले माणसं पण आले नाही. काय झालं, माणसं होती इथं काढायला, एक दिवस आले, त्याच्यानंतर एवढे कांदे आपणच कापले. तर त्यांच्या भाऊबंदकीतलं एक मुलगा होता जो माझ्याच वर्गात होता बरं का, म्हणजे माझ्याच बरोबरचा वयाचा होता, त्याचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे ते आता 10 दिवस काही येणार नाही. म्हणजे आता अजून 2-4 दिवसांनी येतील, शक्यतो मंगळवारी बुधवारी येतील ते कापायला, पण मग तोपर्यंत आपल्याला कापावंच लागतील. चला आज हेच भरणं आपल्याकडं. इकडे मक्का पण मस्त झाली बेट्या, तर दाणे बिणे भरले असतील बरं का याच्यात, तर दुधात असेल, चिकात असेल बरोबर, त्याला पाणी देणं गरजेचंच आहे. इथं मोटर चालू केली, एक झालं याच्यावर चालू आहे. मग आता 12 देतो, भरला असेल सरी. एकदम सोपं आहे पाणी भरायला, फक्त असं 2 सरीवर पाणी लावून दिलं ना, 3 मिनिट 2 मिनटं थांबायचं, बरोबर पाणी त्या कडापर्यंत पोचून जातं. मग असं एका बाराला 2 2 2 2 मिनटं, म्हणजे 2-1 तासात भरणं होईल मक्का. 2-1 तास, 2 तास पण नाही लागत, पण मग धरले कुठं लाईट गेली तर भरून घेतो एवढं. मका झाली भरून. या बघ इथं मका आता गहू पाणी लावलं, 2 तास लागले मकाला, म्हणलं 2 तासात होऊन जाते, पटापट होती. तर मध्ये थोडीशी लाईट गेली म्हणून टाईम लागला, लवकर झाली असती. गहू पाणी एवढं पाणी ना अजून एक पाणी दिलं गहू निघून येईल. जास्त पाण्याची गरज नाही त्याला. तर आता असं झालं आहे आणि डायरेक्ट इकडे असं इकडून भरीत तिकडे जायचं आहे.
तर या वाफ्याला पाणी इथून भरीत भरीत एवढा असा. तर इकडं पाणी वगैरे चालू आहे वाफ्यावर. तर विषय काय, आपले डोंगळे पण त्याला भरायचे, त्याला पाईप वगैरे जोडून ठेवतो. म्हणजे इथं आता याला 15-20 मिनिट लागतील या वाफ्याला, तोपर्यंत मग तिकडे बरोबर जोडून ठेवलं का एक एक बारा द्यायचं. सगळेच कामावर लागणार आहे, कारण की कांदे काढायचे चालू आहे, पुन्हा खाली भरायला जायचं. आज मग इथलं सगळं भरून घ्यायचं, उद्या खाली. चला आता पाईप जोडून घेतो आधी. इथं झाला भरायचा, फक्त आता हे बघा एक 3 वाफे राहिले एवढे, कारण की पाणी निघालं आणि गहू ना लय बेगाडला होता आणि मधी जास्त नळे पाडले होते उंदरांनी, त्याच्यामुळं पाणी जास्त घेतलं इथून एवढं असं एवढं झालं. तिकडे 3 वाफे राहिले, लय पाणी घेतलं त्यांनी आणि त्याला जवळजवळ 15 दिवस झाले ते भरायला, ताणला होता खूप. त्याच्यामुळं मक्का झाली, गहू झाला, 3 वाफे राहिले. आता ते उद्या भरू, मग त्याच्यानंतर खाली आंबराईत. आता वाजले 2:30 वाजले, 2:30 वाजता झालं आपलं भरायचं, बाकीचं आता उद्या भरू. पण विषय काय झाला माहिती का, म्हणलं उद्या परत 3 वाफे आहे, कारण तर मोटर चालू करायची इथं, मग खाली उद्या चालू केली का जोडजाड करून खालीच पाणी जाईल. मग इथं काय करून घेतलं, डोंगरा टाकून घेतला असं तळ्यावरून पाईप टाकला आणि पाणी ओढून घेतलं. म्हणजे 3 वाफे भरून घेतले का पुन्हा उद्या आपल्याला त्या कांद्यावर टेन्शन राहणार नाही, सरळ पाणी खाली जाणार आमराईत. हे 3च वाफे राहिली तर आता याच्यावर लावले, हे 2 राहिले, हे 2 झाले का झालेच. मग एवढ्या करता परत चालू करायची मोटर म्हणलं, आणि आपलं वेळ जाईल, टाईमपास होईल काम. उद्या डायरेक्ट मोटर चालू केली का खाली तेवढंच भरणं होईल. आता टाईम पण आहे, आता 2:30च वाजले, अजून भरपूर टाईम, तोवर भरणं होऊन जाईल म्हणलं. आता एवढं भरून घेतो, ते काय 2च वाफे राहिले जास्त. पण तळ्यावरून पाणी आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही, जवळच सगळं, पाईप टाकलं लगेच पाणी आलं. मागच्या वेळा पण हे 2 वाफे राहिले होते इथं 2च, पाणी लाईट गेली होती वाटतं, मागच्या पाणी होतं लाईट गेली होती, मग तसंच पाईप टाकून भरून घेतली होती. आता पण तसंच केलं, एवढेच राहिले हे 2, हे 2 पातळ आहे, हा चांगला आहे एक. इकडं मक्का झाली, ते एवढे 2 भरणं झाले का झालं मग संपला विषय. आणि पाणी एकदम जोरात चालतं बरं का तळ्यावरून, आणि तरी बारीक पाईप ह्या, जर अजून मोठा असलं ना तर आणखी जोरात पाणी चालतं, 2.5चा पाईप. आणि बरं आहे आता भरणं होतं आता. आणि हे 2-3 वाफे भरायला टाईम लागत नाही, एकदम पटापट होतं यार, मोटरसारखं पाणी चालतं एकदम जोरात.
आणि हे पाणी इतकं गार आहे ना तळ्यातलं. चला एवढं भरून घेतो. हो चल, इकडे गहू पण भरायचा झाला आणि इकडे डोंगळे पण भरून घेतले. त्याच्यानंतर आपण थोडीशी कांदे कापल्यानंतर आणि इकडं मग वरती आला तो गाईला जरशी कांडी गवत आणि थोडीशी मका घेतली. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबून, अजून एवढे कांदे राहिले आपले काढायचे आज, मग आता हे 2-3 दिवसात होऊन जातील. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.